महायुतीतील सर्व आमदारांना रेशीमबाग स्मृती भवनामध्ये येण्याच्या सूचना आता देण्यात आलेल्या आहेत. भाजप, शिवसेना आणि अजित पवारांच्या सर्व आमदार आणि मंत्र्यांना उपस्थित राहण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. भाजपचे मुख्य प्रतोद आशिष शेलार यांनी या संदर्भातील पत्र जारी केलेलं आहे. संघाचे नेते भाजप आमदारांसह इतर सर्व मंत्र्यांना आज मार्गदर्शन करणार आहेत आणि यासाठी उपस्थित राहण्यासाठी शेलार यांनी हे पत्र जाहीर केलेलं आहे. महायुतीतील सर्व आमदारांना रेशीमबाग स्मृती भवनामध्ये येण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. यामध्ये भाजप, शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांच्या सर्व आमदार आणि मंत्र्यांना उपस्थित राहण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे. जितेंद्र, महायुतीच्या सर्व आमदार आणि मंत्र्यांसाठी रेशीमबागेमध्ये संघाचं बौद्धिक आयोजित करण्यात आलेलं आहे. काय अधिकची माहिती या संदर्भात?
प्रथमेश, आपण पाहिलेलं आहे की ज्यावेळी हिवाळी अधिवेशन नागपुरात होतं त्यावेळी भाजपचे सर्व मंत्री, आमदार आणि नेते जे आहेत ते रेशीमबागेतील RSSच्या स्मृती मंदिराला भेट देतात. ते गोळवलकर गुरुजी आणि संस्थापक जे आहेत डॉक्टर हेडगेवार यांना अभिवादन करतात. त्यानंतर त्यांना संघाच्या पदाधिकाऱ्यांकडून मार्गदर्शन प्राप्त करण्यात येतं. यावेळी जे आहे ते महायुतीचं सरकार आहे. महायुतीच्या सरकारमध्ये अजित पवार गटही सामील आहे आणि शिंदे गटही सामील आहे. त्यामुळे आता उद्या ही नियोजित बैठक किंवा नियोजित कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे आणि या कार्यक्रमाला सर्वांनी हजर राहावं, महायुतीच्या सर्व घटक सदस्यांनी आणि मित्र पक्षाच्या आमदारांनी, मंत्र्यांनी उपस्थित राहावं असं पत्र आता जारी करण्यात आलेलं आहे. मुख्य प्रतोद जे आहेत भाजपचे आशिष शेलार यांनी हे पत्र जारी केलेलं आहे. त्यामुळे आता शिंदे गटातील कोण उपस्थित राहतं किंवा अजित पवार गटातील कोण उपस्थित राहतं याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. प्रथमेश.
नक्कीच जितेंद्र, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहिती संदर्भात.